नमस्कार. आपण जेव्हा संविधान हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एक मोठं जाडजूड पुस्तक, बरोबर? पण आज आपण जरा वेगळ्या नजरेने बघूया. विचार करूया की हे फक्त कायद्याचं पुस्तक आहे की आपल्या रोजच्या जगण्याचा एक आरसा. चला, हेच समजून घेऊया.
तर मग सुरुवातच एका अगदी बेसिक पण महत्वाच्या प्रश्नानं करूया की हे संविधान म्हणजे नेमकं काय असतं?
एका शाळेतल्या मुलाला विचारल्यावर तो काय म्हणाला बघा, की संविधान म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेलं एक मोठं पुस्तक. किती साधं सोपं उत्तर आहे, नाही का? आणि हे खरंही आहे, पण ही गोष्ट फक्त अर्धीच आहे.
मग उरलेली अर्धी गोष्ट काय आहे? तीच तर आपल्याला शोधायची आहे की हे फक्त कायद्यांचं पुस्तक आहे की आपल्या जगण्याचा आरसा. आपण ह्याच दुसऱ्या बाजूचा विचार करणार आहोत की संविधान म्हणजे केवळ कागदी शब्द नाहीत, तर ते एक जिवंत मार्गदर्शक आहे, जे आपल्या रोजच्या जगण्यातून, आपल्या कृतींमधून दिसतं.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया हा आरसा नक्की घडला कसा हे समजून घेऊन.
हे बघा, आपलं संविधान काही एका रात्रीत तयार झालेलं नाही. ह्यामागे एक मोठा प्रवास आहे. अठराशे सत्तावन्नमध्ये स्वातंत्र्याची जी ठिणगी पडली तिथून सुरू झालेली ही गोष्ट आहे. मग एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये संविधान सभा बनली, ज्यात दोनशे नव्याण्णव सदस्य होते. आणि मग पुढे एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये खूप वादविवाद, चर्चांनंतर सव्वीस नोव्हेंबरला आपलं संविधान स्वीकारलं गेलं आणि अखेरीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ते लागू झालं. म्हणजे बघा, हा किती मोठा प्रवास होता, स्वातंत्र्य लढ्यातून जन्मलेला आणि करोडो लोकांच्या इच्छा, आकांक्षांवर उभा राहिलेला.
आणि ह्याला वेळ किती लागला असेल असं वाटतं? तब्बल दोन वर्ष, अकरा महिने आणि अठरा दिवस. विचार करा, जवळजवळ तीन वर्ष. एका नव्या देशाचा पारा रचला जात होता. त्यासाठी इतका वेळ, इतकी मेहनत, इतकी सखोल चर्चा होणं स्वाभाविकच होतं.
आणि या सगळ्या मेहनतीचं सार काय? तर ते आपल्याला संविधानाच्या पहिल्याच वाक्यात मिळतं, आम्ही भारताचे लोक. किती साधे पण किती ताकदवान शब्द आहेत हे. याचा अर्थ सरळ आहे की या देशाची अंतिम सत्ता कोणत्या राजा किंवा राणीकडे नाही, ती आहे आपल्या हातात, या देशाच्या सामान्य नागरिकांच्या हातात.
बरं, ही जी नागरिकांची शक्ती आहे, देशाची जी स्वप्न आहेत, ती सगळी एकत्र कुठे दिसतात? तर ती दिसतात प्रस्तावनेत. प्रस्तावना म्हणजे काय? तर आपल्या देशाचं जणू ओळखपत्रच आहे, एक I D card, ज्यात आपल्या देशाचं संपूर्ण तत्वज्ञान, त्याचा आत्मा सामावलेला आहे. आणि हे ओळखपत्र आपल्याला चार गोष्टींचं वचन देतं: न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता. हे फक्त शब्द नाहीत, हे आपल्या लोकशाहीचे चार भक्कम खांब आहेत, ज्यावर आपला देश उभा आहे.
यातला पहिला खांब म्हणजे न्याय. मग तो सामाजिक असो, आर्थिक असो की राजकीय. सोप्या भाषेत सांगायचं तर प्रत्येकाला पुढे जाण्याची समान संधी मिळायला हवी आणि कुणावरही अन्याय होता कामा नये, कुणीही मागे राहू नये, हा त्याचा उद्देश आहे.
दुसरा खांब आहे स्वातंत्र्य. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा, विचार करण्याचा, आपल्या श्रद्धेनुसार वागण्याचा हक्क आहे. पण हे स्वातंत्र्य अमर्याद नाही. यासोबत एक जबाबदारी पण येते, ती म्हणजे इतरांच्या स्वातंत्र्याचा आदर करण्याची.
तिसरा आणि खूप महत्त्वाचा खांब म्हणजे समानता. म्हणजे कायद्याच्या नजरेत सगळे सारखे. तुमची जात, धर्म, लिंग काहीही असो, काही फरक पडत नाही. याचं एक जबरदस्त उदाहरण म्हणजे कल्पना सरोज यांची गोष्ट. जातीय भेदभावाला सामोरं जाऊन त्या आज एका मोठ्या कंपनीच्या प्रमुख आहेत. हीच तर आहे समानतेची ताकद, जी संविधान आपल्याला देतं.
आणि चौथा खांब बंधुता, म्हणजे भावचारा. आपल्या सगळ्यांमध्ये एकतेची भावना असणं. ही काही खूप मोठी किंवा अवघड गोष्ट नाहीये. आपल्या शेजारी पाजारीच बघा ना, अनेकदा वेगवेगळे धर्म, वेगवेगळ्या प्रांतातले लोक एकत्र राहत असतात. शंकर आणि रहीमसारखे, जे एकमेकांच्या सणांमध्ये सुखदुःखात सोबत असतात. हीच तर आहे खरी बंधुता.
तर संविधान आपल्याला एक प्रकारचं बॅलन्स शिकवतं. एकीकडे हक्कांची ताकद, तर दुसरीकडे जबाबदाऱ्यांची दिशा.
हे बघा, हक्क आणि कर्तव्य, अधिकार आणि कर्तव्य ह्या दोन वेगळ्या गोष्टी नाहीयेत. हे एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारखं आहे. एकीकडे देश आपल्याला हक्क देऊन ताकद देतो, तर दुसरीकडे आपण कर्तव्य पाळून देशाला काहीतरी परत देतो.
आपले जे मूलभूत हक्क आहेत ना, ते आपल्यासाठी एका ढालीसारखे आहेत, एक संरक्षण कवच. समानतेचा हक्क आपल्याला संधी देतो, स्वातंत्र्याचा हक्क आपल्याला आवाज देतो, शोषणाविरुद्धचा हक्क आपल्याला संरक्षण देतो. हे हक्क आपल्याला ताकद देतात. आणि दुसरी बाजू ती आहे कर्तव्यांची. ही कर्तव्य आपल्याला आपली जबाबदारी काय आहे ते सांगतात. देशाच्या प्रतीकांचा आदर करणं किंवा साधं एक झाड लावणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान न करणं, ह्या अशा छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण याच गोष्टींमधून एक राष्ट्र घडत असतं.
अच्छा, आता ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी झाल्या, न्याय, समानता, हक्क, कर्तव्य. पण ह्या आपल्या रोजच्या जगण्यात कुठे दिसतात? उत्तर सोपं आहे, सगळीकडे.
अगदी साध्या गोष्टींचा विचार करूया. समजा आपण कुठेतरी रांगेत उभे आहोत. तिथे कोणी श्रीमंत, गरीब, मोठा, लहान असा भेद नसतो. सगळे एकामागे एक. हे काय आहे?
हे समानतेचं तत्व आहे. म्हणजे नकळतपणे तेव्हा आपण संविधान जगत असतो. किंवा दुसरं उदाहरण घ्या. मित्रांमध्ये किंवा घरात चर्चा सुरू आहे. समोरच्याचं मत आपल्याला अजिबात पटत नाहीये, पण तरीही आपण त्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतो. हा काय आहे? हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर आहे आणि त्या क्षणीसुद्धा आपण संविधान जगत असतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण मतदान करायला जातो, आपलं मत देतो, तेव्हा आपण फक्त एक बटण नाही दाबत.
तर आपण लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या उत्सवात सहभागी होतो. त्या एका कृतीतून आपण आम्ही भारताचे लोक या शब्दांना खरा अर्थ देतो. आणि हो, तेव्हाही आपण संविधान जगत असतो.
या सगळ्यावरून आपण एका शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नावर येतो. तो म्हणजे ह्या संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी नक्की कोणाची आहे?
याचं उत्तर स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच देऊन ठेवलं आहे. त्यांनी एक खूप मोलाचा इशारा दिला होता. ते म्हणाले होते की बघा, संविधान कितीही चांगलं असू द्या, पण जर ते चालवणारे, ते राबवणारे लोकच वाईट निघाले तर ते संविधान वाईटच ठरेल. म्हणजे खरी ताकद त्या पुस्तकात नाही, तर ते पुस्तक जगणाऱ्या लोकांमध्ये आहे.
याचा अर्थ अगदी सरळ आहे. संविधानाचे खरे रक्षक कोण? वकील? पोलीस? नाही. संविधानाचे खरे रक्षक आपण स्वतः आहोत, या देशाचे नागरिक. ही आपली सगळ्यांची मिळून जबाबदारी आहे.
म्हणूनच पुढच्या वेळेस जेव्हा हा प्रश्न पडेल की संविधानाचं रक्षण कोण करणार, तेव्हा उत्तर कुठे बाहेर शोधू नका. ते उत्तर आपल्या आतच आहे, आपल्या प्रत्येकामध्ये. कारण शेवटी संविधान हे फक्त एक पुस्तक नाही, तो आपला, आपल्या समाजाचा, आपल्या देशाचा आरसा आहे.